हा धनगर धनाचा धनगर आहे, ह्याला काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही. ही आता ही व्यसनाच्या आरी चाललेली आहे ती पोरं, तरुण पिढी, म्हणून ह्या स्पर्धा भरवलेल्या आहेत त्या की ह्याच्यातनं ह्यांनी काहीतरी घ्यावावं, ह्यातनं काहीतरी त्यांनी चांगलं घ्यावावं, व्यसनापासून दूर राहावं. तर आमचं धनगर समाजाच्या तरुण पिढीला एवढंच सांगणं आहे की व्यसनापासून अलिप्त राहावं, दूध प्या, अंडी खावा, मटण खावा, मेहनत करा, रनिंग करा, व्यायाम करा आणि तुमचं शरीर संपत्ती चांगली ठेवा.
आज आज शरीर संपत्ती चांगली होती म्हणून या स्पर्धकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला.
भाग घेतला, शरीर संपत्ती चांगली होती म्हणूनच ह्या स्पर्धकांनी भाग घेतलाय.
त्याविषयी
तर ह्यांचं काय तर बाकीच्यांनी घ्यावं ना, बाकीच्यांनी घेतलं पाहिजे का नको? आणि दुसऱ्या वर्षी मोहरलं मोहरल्या वर्षी आणि काय तर वाढवून ठेवू, दुसरा आणि काय तर वाढवून ठेवूया ना आपण.
या वर्षी बक्षीस आबा पाच हजार आहे, पुढच्या वर्षी किती असेल?
पुढच्या वर्षी अकरा हजार करू आपण, सात हजार करू, पाच हजार करू, चार हजार करू, असं करू.
पण तरुणांनी व्यसनापासून लांब राहावं
तरुणांनी व्यसनापासून लांब राहावं,
आणि या स्पर्धकांच्या पासून आदर्श घ्यावा.
आदर्श घ्यावा.
धन्यवाद.
तर सर्वच या भक्त मंडळींचा, लाखो भक्तांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपल्या या गणराज ग्रुप मरगवाळा आरेवाडी या ग्रुपच्या वतीनं एक पन्नास किलो पोतं घेऊन धावण्याची जी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला, चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पडली. तर मी या स्पर्धेच्या माध्यमातून एवढंच सगळं सर्व तरुणांना, बंधू भगिनींना एवढंच आवाहन करतोय की बाबांनो, सर्वांनी निर्व्यसनी राहिलं पाहिजे. दारू सोडा आणि दूध प्या, दूध प्या, अंडी खावा, मटणं खावा आणि आपली जी शरीर संपदा ही चांगली ठेवा. बाबांनो, जर तुमचा एक दात जर खराब झाला तर तुम्हाला त्यात सिमेंट भरण्यासाठी दोन ते तीन हजार रुपये मोजावं लागत आहेत. तर आपल्या या शरीराची कोट्यावधी रुपये किंमत आहे, तर त्यासाठी आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव महत्त्वाचा आहे. यासाठी सर्व तरुणांना माझं आव्हान आहे, बाबांनो, सर्व सर्वांनी निर्व्यसनी राहावा आणि निर्व्यसनी राहिल्यानंतरच ही जी पन्नास किलो पोतं घेऊन धावण्याची स्पर्धा आहे तो स्पर्धा करू शकतोय. दारू पिऊन बाबा मावा गुटखा खाऊन त्याचा जो स्टॅमिना आहे तो स्टॅमिना टिकून राहत नाही. जर खऱ्या अर्थानं जी मर्द आहे त्या मर्दांच्या माध्यमातून ही जी पन्नास किलो पोतं घेऊन धावण्याची स्पर्धा आहे ही स्पर्धा पार पडलेली आहे आणि या निर्व्यसनी तरुणांनीच या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. अशाच पद्धतीनं यापेक्षा जास्त युवकांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला पाहिजे आणि निर्व्यसनी राहायला पाहिजे. याच याच निमित्तानं मी एवढंच सांगतो.
नावानं चांग भले. सर्वप्रथम सर्व भावी भक्तांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज बिरोबाबनामध्ये गणराज ग्रुप आरेवाडी मरगमळा यांच्या वतीने व पुजारी मंडळी यांच्या वतीने पन्नास किलो पोती घेऊन धावण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धा अत्यंत व्यवस्थितपणे पार पडलेल्या आहेत. त्यामध्ये नवतर गट व ज जनरल गट अशा दोन पद्धतीचे गट. नवतरमध्ये जे नवीन मुलं आहेत, ज्यांनी याच्या आधी कधी भाग जास्त प्रमाणात घेतलेला नव्हता, त्या मुलांसाठी ही स्पर्धा होती नवतर गट म्हणून. आणि दुसरा जे सर्व स्पर्धक मुरब्बी होते त्या स्पर्धकांसाठी हा दुसरा गट होता. यामध्ये नवतर गटामध्ये सर्वप्रथम तानाजी हटके यांनी प्रथम क्रमांक मिळवला, संतोष सरगर यांनी द्वितीय क्रमांक मिळवला, अजित घोदे यांनी तृतीय क्रमांक मिळवला व समाधान शेजूळ यांचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर जो आदत गट होता, जो ओपन आपण म्हणतो, त्यामध्ये नवनाथ बंडगर, नितीन गडदे व विशाल अनुशे असा अनुक्रम यांचा प्रथम, द्वितीय व तृतीय असा क्रमांक यांचा आलेला आहे. ही स्पर्धा अत्यंत व्यवस्थितपणे समाधान कोळेकर असेल, राहुल कोळेकर असेल, आबा असतील, अव बिरू कोळेकर असेल, सर्वांनी मिळून एक दान, सत्पात्री दान या माध्यमातून करून तरुण मुलांना व जे काबाड कष्ट करून खाणारी मुलं आहेत त्यांना उत्स्फूर्तताही पार्सलिटी या स्पर्धेमध्ये न करता जो खरं नाणं म्हणतो आपण चमकलं तेच यामध्ये आलं. आणि इथून पुढे ज्या स्पर्धा होतील आणि खेळाडूंना माझ्यातर्फे व आमच्या कमिटीतर्फे, पुजारी मंडळातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
प्रथम क्रमांकाचं तब्बल पाच हजार रुपये, ढाल, शाल, श्रीफळ, मानाचा फेटा आणि स्मृतिचिन्ह. आणि आजच्या या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला आहे तो डोरलीच्या
नवनाथ शंकर बंडगर.
नवनाथ शंकर बंडगर या तरुणाने. पायामध्ये चप्पल नाही, ऊन मी म्हणत होतं, हजारो स्पर्धा शौकीनांची गर्दी आणि त्यामध्ये जवळपास किती मीटर धावला तुम्ही?
दोन किलोमीटर.
जवळपास दोन किलोमीटर धावण्याची स्पर्धा आणि पाठीवरती पन्नास किलो वजनाचं पोतं. तुम्ही केवळ कल्पना करा ही स्पर्धा किती अवघड आहे. आपण नवनाथ बंडगर यांच्याशी या संदर्भात चर्चा करणार आहोत. त्यांनी या स्पर्धेची कशा पद्धतीनं तयारी केली होती ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत आणि आपण सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत, हार्दिक अशा शुभेच्छा देणार आहोत आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांचं अभिनंदन करणार आहोत. मी सुरुवातीलाच त्यांचं तमाम दर्शकांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. बंडगर साहेब, तुम्ही खूप दमला आहात, अजूनही धापा टाकताय. हा टी शर्ट जो आहे तो पूर्णपणे भिजलेला आहे.
विशेष म्हणजे अंगातून घामाच्या धारा लाग लागलेल्या आहेत. त्यांनी अद्याप पाणीही पिलं नाही, कारण स्पर्धा जिंकल्यानंतर ते लगेचच पाणीही पिऊ शकत नाहीत. या आपल्या समाज बांधवाची आपण पहिली प्रतिक्रिया घेऊयात. तुम्ही मला सांगा, ही स्पर्धा जिंकण्यासाठी तुम्ही काय खास तयारी केली होती?
खास तयारी म्हणजे आम्ही जी ने नेताभाऊ सांगतील ती तयारी, दुसरी बाकी तयारी केली नाही दुसरी कोणतीच. काय कामावर येईल तेवढीच प्रॅक्टिस.
तुम्ही काम काय करताय?
हळद मका हमाली.
हे व्यवसायानं हमाल आहेत, हमाली करताय सांगलीमध्ये. सांगलीत कोणत्या ठिकाणी हमाली करताय?
Star agri godown.
Star agri गोडाऊनमध्ये ते हमाली करतायत आणि त्यामुळं अंग मेहनतीची कामं करत असल्या कारणानं त्यांची शरीरयष्टी जी आहे ते अत्यंत मजबूत आहे, धुष्टपुष्ट आहेत, अत्यंत काटक आहेत आणि तितकेच ते चपळी आहेत. म्हणून त्यांनी ही स्पर्धा या ठिकाणी जिंकलेली आहे. किती स्पर्धक त्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते?
सहा होती बहुतेक.
हा, सहा जण स्पर्धक होते. तुम्ही ज्यावेळेस या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यावेळेस पहिला नंबर काढायचा या हेतून भाग घेतला का असं का दुसरा तिसरा किती येईल तेवढं देवाच्या भरोशावर?
हा, पहिला नंबर काढायचा. नाही नाही, पहिला पहिला नंबर काढायचा आपल्याला.
हा, का दुसरा चालला नसता का?
नाही, आपला हुकमाचा नंबर आहे.
का हा, दुसरा तिसरा चालला नसता.
चालतोय तसा.
हा, बघा, हे त्यांना त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायचं होतं. दुसरा नंबर चालणार नाही, तिसरा अजिबातच चालणार नाही, चौथ्या पाचव्याचं तर नावच काढू नका, घेतला तर पहिलाच नंबर, ही त्यांची भूमिका होती आणि त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती पार पाडलेली आहे आणि या ठिकाणी पहिला नंबर पटकावलेला आहे. किती वर्षापासून तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे?
वर्ष झाले की एक वर्ष.
विशेष म्हणजे अवघ्या एक वर्षामध्ये त्यांनी ही स्पर्धा या ठिकाणी जिंकलेली आहे. या अगोदर कोणकोणत्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता?
बिसूरला झालतो एक झालतो, परत संजयनगरला एक झालतो, मार्केट यार्डात तीन झालतो, परत पंधरा ऑगस्टला सांगलीला शंभर फुटीला एक झालतो, कंटीला एक झालतो, परत संजयनगरला दोन झालतो.
हा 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 एक नंबर मिळवल्यानंतर काय वाटतंय?
अभिमान वाटतो असा.
हा, बरं, ह्याच्यासाठी काही विशेष तयारी करावी लागते का?
हा, काय नाही, काय काय नाही,
मानसिक तयारी, शारीरिक तयारी? हा, स्पेशल असा काय व्यायाम वगैरे काय करता यासाठी?
नाही नाही काय नाही.
हा, मग आतापर्यंत तुम्ही किती शिल्ड ढाली वगैरे मिळवले, किती नंबर पटकावले आतापर्यंत?
वीस भर आले आहेत.
बघा, त्यांचं वय हे एकोणीस वर्षाचं आहे. वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी तब्बल वीसहून अधिक ढाली, अधिक स्मृतिचिन्ह, अधिक बक्षिसं त्यांनी मिळवलेली आहेत. मला एक सांगा, या स्पर्धेमध्ये शक्यतो धनगर जमातीचे समाज बांधव सहभागी होतात, बाकीच्यांचं काम नाहीये
हा, धनगर समाज जास्त
का बरं?
व्यवसाय धनगरां.
हा, हम्म.
काय वाटतं, धनगर असल्याचा अभिमान वाटतो का?
हो, अभिनंदन.
बघा, धनगर असल्याचा अभिमान वाटतो. रानावनात मेंढरामागं भटकंती करणारी ही आपली जमात किती काटक आहे, किती धुष्टपुष्ट आहे, त्याचं हे मूर्तिमंत आणि ताजं उदाहरण आहे. डोंगरदऱ्यात, कडेकपारीत, जंगलात, अगदी मसनवाट्यात देखील आपले मेंढपाळ बांधव राहत असतात. हिंस्र प्राण्यांचा ते मुकाबला करत असतात, जंगली प्राण्यांचा मुकाबला करत असतात. मेंढगा मेंढरांच्या कळपामध्ये वाघ घुसला काय, बिबट्या घुसला काय, त्यांना फरक पडत नाही. तद्वतच आपल्या समाज बांधवांना देखील ही स्पर्धा या ठिकाणी गाजवलेली आहे. तुमच्या मित्रांनी कशा पद्धतीनं तुमचं कौतुक केलं?
कौतुक खूप करतात.
हा हा
आणि सगळ्यात अभिमान नेताभाऊ शेंडगे यांचा आशीर्वाद आहे.
हा नेताभाऊ शेंडगे यांचा आशीर्वाद आहे ते म्हणतात. त्यांनी तुम्हाला कशा पद्धतीनं प्रशिक्षण दिलं ते सांगा.
आधी वस्तात पळत होते आमचे नेताभाऊ, ते बी जायला तर ते एकच होते.
हा हम्म. हा म्हणजे गुरुला गुरुला आदर्शस्थानी मानून ते या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत आणि जाईल तिथं नंबर पटकावत आहेत.
हं. मग त्यांच्या
बांधवांनो, पन्नास किलोचं वजन पाठीवरती घेऊन पळणं हे सोपं काम नाहीये. मला एक सांगा, तुमच्या पायात काय नव्हतं? खाली डांबर रस्ता होता, पायाला खडे रुतत होते.
खडे रुततात, जी वस्तात करत आली तेच आम्ही पुढे करतो.
हम्म. हा, जरा पायाला काय जखम वगैरे झाले का बघा.
काय नाही, काय नाही.
नाही झाले. पण आम्ही बिगर चपले जर चालू शकत नाही, पळायची तर लांबचीच गोष्ट आहे. आणि त्यात ही पन्नास किलो वजन पाठीवरती घेऊन आम्ही चालूही शकत नाही आणि पळूही शकत नाही. तुम्हाला कसं जमतं बिना चपलेचे?
आम्हाला सराव आहे स- कामावर रोज चालून.
हा, पुढे जाऊन भविष्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला?
काय नाही, हा व्यवसाय.
आता जे आपले समाज बांधव आहेत, जे तरुण आहेत, जे या स्पर्धेकडे आकर्षित होत आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? कारण ते व्यसनाधीन होत आहेत. अनेक जण गुटखा, तंबाखू, मावा, बिडी, सिगारेट, दारू, बियर, धाब्यावरची जेवणं या सगळ्या ते नादाला लागलेले आहेत. या घडीला तुम्हाला कोणतं व्यसन आहे का?
काय नाही व्यवसाय,
बघा, ते निर्व्यसनी आहेत. बातमीचा उद्देश हाच होता की आपण निर्व्यसनी असू तर आपलं शरीर आपल्याला किती मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद देतं, किती मदत देतं, किती मदत ते करतं, याचं हे उदाहरण आहे. आपल्या भावंडानं कधी साधं सुपारीचं खाणं देखील खाल्लेलं नाही. तंबाखू खाल्ली कधी, बिडी कधी, सिगारेट?
काय नाही, नाही, काही नाही.
मग तुम्ही दुसऱ्यांना काय सांगाल?
दुसरे बी नाही खाऊन असा अपेक्षा आहे आपली.
हा,
हं.
तुम्ही म्हणजे गाव व्यसनमुक्त व्हावं म्हणून किंवा आपली भावबंदकी व्यसनमुक्त व्हावी म्हणून किंवा आपले मित्रमंडळी जे आहेत ते व्यसनमुक्त असावेत यासाठी काय प्रयत्न करता का?
दारू नको दूध प्या असं घोषित करू शकतो.
हा हा बघा, त्यांनी सांगितलेलं आहे दारू नको, दूध प्या, तंबाखू, बिडी, सिगारेट यापैकी कशाचाही आस्वाद घेऊ नका, बारमध्ये जाऊ नका आणि दारू पिऊ नका असं ते वारंवार सांगतायत. तुम्ही तुमची शरीर संपत्ती सांभाळा, शरीर संपत्ती हीच सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर?
हा बरोबर.
तुम्हाला मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की भविष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे या प्रांतात पुढे जाऊन?
हमाली.
हमाली बरोबरच आता जे तुम्ही रनिंग करताय यामध्ये काय तुमचा एखादा ड्रीम प्रोजेक्ट वगैरे आहे किंवा पुढे जाऊन भविष्यामध्ये काय नवीन योजना वगैरे?
काय नाही.
हा बघा, तर हे होते आपले नवनाथ बंडगर. जरा सर्वांनी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, त्यांचं अभिनंदन. चांगलं. आजच्या आजच्या स्पर्धेमध्ये ते सहभागी झाले, आपल्या सर्वांचं त्यांनी मनोरंजन केलं. मी बा बिरोबाकडं एवढीच प्रार्थना करतो की आपल्या नवनाथाला या ठिकाणी पाठबळ दे, त्याला शुभेच्छा दे आणि त्याला काही कमी पडून देऊ नकोस. बोला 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 बिरुदेवाच्या नावानं चांगलं.